Panchanaama News, सर्वसामान्य जनतेचा बुलंद आवाज.
महामार्गाच्या अपूर्ण कामाचा परिणाम पुन्हा पुन्हा अपघात. दुचाकीस्वाराला वाचवताना कार झाली पलटी, तीन जखमी. सुदैवाने कारचे एअरबॅग उघडल्याने दोघांचे प्राण वाचले, झाले किरकोळ जखमी. दुचाकीस्वाराला वाचवताना कार पलटी होऊन तीन जण जखमी झाल्याची घटना घडली आहे. पुन्हा पुन्हा अपघात होत असल्याने चिंता व्यक्त केली जात आहे. धुळे सुरत महामार्ग कोंडाईबारी घाट हे अपघात मार्ग यावर्षी ठरले. दोन हजार चोवीस वर्ष अपघात वर्ष ठरले. रात्री नऊ वाजता नवापूर तालुक्यातील चिंचपाडा ते पाटी रस्त्यावरील रेल्वे फाटकजवळ समोरून भरधाव वेगात येणाऱ्या दुचाकीला वाचवताना चंद्रपूरहून बडोदा जाणारी कार क्रमांक जी जे शून्य सहा पी जी पंचवीस अठ्ठ्याऐंशी पलटी झाली होती. सुदैवाने कारचे एअरबॅग उघडल्याने दोन जण किरकोळ जखमी झाले. मात्र दुचाकीवरील सुदाम साकरिया कोटवाल राहणार बंदारपाडा, रविदास बाबजी वळवी, नंदनी रविदास वळवी राहणार भरडू तालुका नवापूर हे तिघे जण गंभीर जबर जखमी झाले आहे. रात्रीच्या वेळी रस्त्यावर हा भीषण अपघात झाला. अपघाताची माहिती एकशे आठ रुग्णवाहिकेला मिळताच पायलट सुभाष गावित यांनी त्वरित जखमींना विसरवाडी ग्रामीण रुग्णालयात उपचारासाठी दाखल केले. या अपघातात दुचाकीस्वाराचा एक पाय पूर्णतः फिरून तुटला असल्याने त्यास नंदुरबार जिल्हा रुग्णालयात हलविण्यात आले. तसेच इतर जखमींवर उपचार सुरू आहेत. महामार्गाच्या अपूर्ण कामामुळे वाहन चालकांना रात्री बेरात्री जेथे मार्ग सापडेल तेथील रस्त्यावरून वाहने काढावी लागतात आणि अपघाताला सामोरे जावे लागते. विसरवाडीहून आमचे प्रतिनिधी समीर पठाण.